नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, व्हिडिओ भरपूर दिवसातून येत आहे, परंतु अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलोय. मित्रांनो, रमाई आवास घरकुल योजनेचा काल शासनामार्फत एक GR प्रसिद्ध करण्यात आला, ज्याच्या माध्यमातून रमाई आवास घरकुल योजनेअंतर्गत जे जे लाभार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत, ज्यांनी सहभाग घेतलेला आहे, तर अशा लाभार्थ्यांना आता लवकरच शासनामार्फत घरकुल मंजुरी करून दिली जाणार आहे. GR मध्ये नक्की कोणकोणत्या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे याबद्दलची माहिती जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्ही घर बसल्या स्वतःच्या मोबाईलवरती सुद्धा पाहू शकता. तर जास्त वेळ न घेता आपण स्क्रीन रेकॉर्डिंग सुरू करतोय. डेस्कटॉपवरती आपला GR पाहायचा आहे. तर या ठिकाणी मित्रांनो आपण GR पाहू शकता. महाराष्ट्र शासनामार्फत हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. दिनांक पाहायचा आहे 8 जुलै 2025, म्हणजे कालच हा GR मित्रांनो शासनामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. विषय पाहिला तर रमाई आवास घरकुल योजना ग्रामीण योजनेच्या लाभार्थ्यांची निवड करण्याकरिता स्थापन करण्यात आलेली समिती पुनर्रचना करण्याबाबत. तर या ठिकाणी मित्रांनो समिती जी आहे ती याची पुनर्रचना शासनामार्फत करण्यात येणार आहे. त्या संदर्भात आपण सविस्तर माहिती खाली शासन निर्णयामध्ये पाहणार आहोत. खाली याचा मित्रांनो इथं शासन निर्णय पाहू शकता. रमाई आवास घरकुल योजना ग्रामीण अंतर्गत जिल्हा स्तरावर घरकुल मंजुरीकरिता शासन निर्णयान्वये समिती गठीत करण्यात आलेली आहे. सदर समितीची पुनर्रचना करून रमाई आवास योजना ग्रामीण अंतर्गत जिल्हा स्तरावर घरकुल मंजुरीकरिता प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या धर्तीवर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या अध्यक्षतेखाली खालीलप्रमाणे समिती स्थापन करण्यास सदर शासन निर्णयान्वये मान्यता प्रदान करण्यात येत आहे. तर मित्रांनो या ठिकाणी प्रधानमंत्री आवास घरकुल योजनेसाठी ज्या पद्धतीने समिती जिल्हा स्तरावरती स्थापन करण्यात आली होती त्याच पद्धतीने मित्रांनो आता रमाई आवास घरकुल योजनेसाठी सुद्धा ही समिती शासनामार्फत स्थापन करण्यात येत आहे. तर समिती गठीत करण्याची सविस्तर माहिती तक्त्याद्वारे आपल्याला देण्यात आलेली आहे. इथं मित्रांनो घरकुल निर्माण समितीची लिस्ट पाहायला मिळत आहे. याच्यामध्ये 1 नंबरला अध्यक्ष असणार आहेत मुख्य अधिकारी जिल्हा परिषद सातारा संबंधित जिल्हा अध्यक्ष असणार आहेत, प्रकल्प संचालक ग्रामीण विकास यंत्रणा सदस्य असणार आहेत, तर कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद सदस्य असणार आहेत, सार्वजनिक बांधकाम विभागाचे हे कार्यकारी अभियंता असणार आहेत आणि सर्वात शेवटी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग हे सुद्धा या ठिकाणी सदस्य सचिव पद. तर या पद्धतीने मित्रांनो रमाई आवास घरकुल योजनेची समिती शासनामार्फत स्थापन करण्यात येत आहे. समिती स्थापन झाल्यानंतर लवकरच या घरकुलांच्या याद्या शासनामार्फत प्रसिद्ध करण्यात येतील, ज्याच्या माध्यमातून नवीन लाभार्थ्यांना घरकुलांचं वाटप या समितीमार्फत केलं जाणार आहे. तर मित्रांनो आपण सविस्तर माहिती पाहिली. ज्या लाभार्थ्यांनी रमाई आवास घरकुल योजनेअंतर्गत सहभाग घेतला असेल तर अशा लाभार्थ्यांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. नक्कीच त्यांना लवकरच या रमाई आवास घरकुल योजनेचा शासनामार्फत लाभ दिला जाणार आहे. त्याचबरोबर आपल्या अशा महत्त्वपूर्ण सरकारी योजनेच्या माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह, महत्त्वपूर्ण अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.